नमस्कार मित्रांनो, मी आता मुंबईमधल्या भायखळा या ठिकाणी आहे आणि भायखळा या ठिकाणी बघतोय मी माझे ग्राहक आहेत, म्हणजे एक पेशंट आहे, त्यांच्या घरी आलो आहे. भायखळ्यामध्ये कोकणातील आहेत, देवगडमधले सुधीर परुळेकर दादा म्हणजे आपले काका आहेत, त्यांच्या घरी आलो आणि त्यांच्या घरी येण्याचं प्रयोजन म्हणजे हे आपला अँटॉक्स डी आणि टी शुगरचा त्रास आहे. गेल्या 25 वर्षापासून शुगरच्या त्या त्रासाने कंटाळले आहेत आणि माझा रेफरन्स दिला विजय ना पाटील, हां, महेश पाटील साहेबांनी आपल्याला त्यांचा रेफरन्स दिला.
महेश.
माझा रेफरन्स त्यांना दिला की कोलते असे असे आहेत, अँटॉक्स डी टी हे मी त्यांच्याकडनं घेतलं आहे, मला छान असा त्याचा फरक पडतो आहे, तर तुम्हीही घ्या. तर बघा, मी त्यांच्या घरी आलो आहे, त्यांना प्रॉपररित्या त्यांना समजावलं हे कशा पद्धतीने घ्यायचं. आता आपल्याला दादा सांगतील की त्यांना किती वर्षापासून त्रास होत होता, त्यांना काय त्रास होतो आहे किंवा काय आहे ते बोलतील. तुम्हाला किती वर्षापासून त्रास होतो आहे शुगरचा?
मला एक 25 ते 30 वर्षापासून शुगर डिटेक्ट झालेली आहे वर्षापूर्वी.
आणि तुम्ही गोळ्या वगैरे घेताय, पण काय त्याने फरक नाही, फरक नाही.
आणि गोळ्या वगैरे खूप घेतात, आता खूप कंटाळा आलेला आहे गोळ्यांचा. म्हणजे फरक म्हणजे कधी 200, 300, 350 असा वाढतच असतो, कधी कमी होत असतो, पण कमी फार कमी होते. आणि त्याच्यामुळे काय झालं, मला गँग्रीनची झाली आहे जखम.
हे बघा, शुगर पेशंटसाठी दाखवतो, त्यांना अशी गँग्रीनची जखम आहे,
त्यांनी माझी 3 बोटं काढली आहेत, ती आता सध्या बरी आहेत, पण तरी पण थोडंसं काही ना काही
3 बोटं काढलेली आहेत, 2 बोटं आहेत. घ्या खाली घ्या.
त्याचा इफेक्ट होऊन ती जखम व्हायची शक्यता जास्त आहे. म्हणून मला माझे मित्र महेश जाधव यांनी मला सांगितलं की असं असं अँटॉक्स डी आणि ते म्हणजे चहा पावडर काय ती येते आपली ग्रीन टीची, ती ती घेतलीस तर फरक पडेल तुला, तर मला फरक पडला तर तुलाही.
आपलं आता तुम्ही आपलं हां महेश जाधव अँटॉक्स डी आणि टी नक्कीच पडेल. आपली ही संस्था आहे जी कोल्हापूरला सोशल समर्थ फाउंडेशन म्हणून गेल्या 2015 पासून मार्केटमध्ये काम करते, नावाजलेली मोठी संस्था आहे.
बरोबर.
त्या संस्थेचा मी अधिकृत PRO आहे. तर मी आतापर्यंत हे जवळजवळ या 1.5 महिन्यामध्ये 100च्या वरती हे मी ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांना मी हे दिलेलं आहे. तर तुम्हालाही त्याचा नक्की फरक पडेल. चांगल्या मनाने स्वामींचं स्मरण करून तुम्ही घ्या, चालू करा, चालू.
नाही नाही, स्वामींचं स्मरण करूनच चांगल्या मनाने मी त्याला म्हणजे त्याला ॲडवाईस घेतलं त्याचा.
<laughs>
आणि कालच तो माझ्याकडे येऊन गेला दुपारी, तो म्हणाला की मी उद्या बोलवतो त्यांना, उद्याच्या उद्या.
आज मला त्यांनी सांगितलं आणि त्यांच्या बोलण्यावरती मी लगेच इथे आलो. माझं हेच ध्येय आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत अँटॉक्स डी आणि टी हा पोचावा आणि जे डायबेटिक्स, मधुमेह ज्याने ग्रासलेले पेशंट आहेत त्यांना हे खूप वरदान ठरत आहे, त्यांना हे द्यावं. तर त्याचा तुम्ही वापर करा. ह्याचा कसा वापर करायचा हे मी सांगितलं आहे. परत मी माझ्या ग्राहकांना सांगतो, जर तुम्ही तुमची शुगर जेव्हा घ्यायच्या आधी चेक करता तर 300 आणि 300च्या खाली आहे तर दिवसातून 2 वेळा घ्यायचं आहे. दुपारी जेवायच्या आधी अर्धा तास आणि रात्री जेवायच्या आधी अर्धा तास 5 ml. आणि जर तुमची शुगर 400 आणि 400च्या वरती आहे तर 10 ml घ्यायचं.
आणि हा अँटॉक्स टी म्हणून चहा आहे, ह्याचे पण खूप सारे फायदे आहेत. हा तुम्ही दिवसातून 2 वेळा घ्या. प्रॉपर दुधाचा चहा जो घेता तो बंद करून हा चहा घेतलात आणि ह्या दोघांचा जर तुम्ही कोर्स केलात 2 महिन्याचा, 2 महिन्याचा कोर्स केला म्हणून डायबेटीस बरा नाही होत, तर तो असा कंटिन्यू घ्यावा लागतो. कोणाला 2 महिन्यात रिझल्ट मिळतो, कोणाला 6 महिन्यात मिळतो, कोणाला महिन्याभरात मिळतो. तर अशा पद्धतीचा जेव्हा तुम्ही कोर्स पूर्ण करता तेव्हा प्री डायबेटिक्स होऊन जाता आणि तुमच्या ज्या गोळ्या चालू असतील डॉक्टरांकरवी किंवा इन्शुरन्स चालू असेल ते हळूहळू हळूहळू कुठे कमी होतं आणि त्याने तुम्ही जे ग्रासलेले असता त्याने तुम्हाला फायदा मिळतो. तर मी काकांना हेच सांगेन की तुम्हाला तुमच्या तब्येतीला सुधारणा लवकरात लवकर व्हावी ही मी स्वामींचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.